तर 10 बकऱ्यांच्या पाठीमागं महिन्याला 15,000 रुपये इन्कम 100% निघणार. आणि घरातल्यांना पण समजेल की बाबा माझं पोरगं काहीतरी वेगळं करतंय. गेल्यानंतर बकरी कुठली निवडायची आणि ती कुठल्या जातीची पाहिजे हे तुम्हाला मी परफेक्ट सांगतो. मटणाला हे डिमांड 12 महिने आणि आयुष्यभर राहणार. बारीक पाय आहेत, हाडाला बारीक आहे, पिल्लं घ्यायचं नाही. 100% मी तुम्हाला यात यशस्वी करायचा मार्ग दाखवणार आणि तुम्हाला यशस्वी यात मित्रांनो करून घेणार. मित्रांनो नमस्कार, बकरी पालन मार्गदर्शन हे आपल्या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की माझे काही मित्र आहेत, त्यांचा मला कॉल आला, कमेंटच्या मार्फत पण लोकांनी विचारले, बकरीपालन तुम्ही सर करताय तर तुम्ही चांगला फायदा मिळवताय तुम्ही सांगताय, पण ते कशा प्रकारे मिळवताय आणि तुम्ही अजून काय काय करताय याबद्दल जर तुम्ही माहिती सांगा. म्हणून आजचा व्हिडिओ खास आपल्या लोकांसाठी मी बनवलंय. माझी काय इच्छा आहे की आपले मराठी जे तरुण आहेत त्यांनी खरोखर माझ्यासारखं करावं आणि चांगलं पैसे वर्षाकडे मिळवावं. मग साधारण काही मित्र मला बोललेत की तुम्ही 10 बकरी पाळताय, 12 बकरी पाळताय म्हणून सांगताय आणि पैसे मिळवताय, तर 10 बकऱ्यामागं 15,000 हे प्रॉफिट महिन्याला हे निघतं म्हणजे निघतं. फक्त त्यासाठी थोडं कष्ट आहेत, थोडे नियम आहेत, थोडे अटी आहेत. आपण ते चांगल्या प्रकारे नियोजन घालून केलं तर 10 बकऱ्यांच्या पाठीमागं महिन्याला 15,000 रुपये इन्कम 100% निघणार आणि आम्ही काढतोय आणि आम्ही काढलाय. तर त्या हिशोबाने तुम्हाला मी सांगतो याच्यामध्ये कारण काय. बकरी पालन जो व्यवसाय आम्ही करतोय, तुम्ही बकरी पालन असो किंवा बोकड पालन असो, काय करायचं असतं, मार्केटमध्ये जायचं असतं, चांगल्या जातीची बकरी विकत घ्यायची, चांगली बोकडं विकत घेऊ शकताय. म्हणजे साधारणतः कसं आहे की चांगली जात आणि कुठली बकरी घ्यायची हे तुम्हाला मी पुढे पुढे सांगतो. तर बकरी पालनच का, तर तुम्हाला मी सांगतो. आता तुम्ही बघायला गेला तर समाजात यात्रा भरपूर आहेत, जत्रा भरपूर आहेत, परत हॉटेल लाईनला एवढं जे मटणाला डिमांड आलंय की इंस्टाग्रामवर तुम्ही बघताय की लोक मटणाशिवाय काही बोलत नाहीत. दिवस रात्र इंस्टाग्रामला मटणाचे रील्स असतात, ह्या हॉटेलला हे जेवण आहे, त्या हॉटेलला ते जेवण आहे. आणि कोरोनानंतर मटणापासून लोकांची इम्युनिटी पॉवर चांगली वाढते आणि लोकांना चटक पण लागली मटणाची. तर मटणाला हे डिमांड 12 महिने आणि आयुष्यभर राहणार, त्याला कुठल्याही प्रकारची बंदी नाही. फक्त ते क्षेत्र आम्ही जे निवडलंय ते तुम्ही पण निवडा. कारण काय आहे की ह्यात माझ्यासारख्या तरुणांना करिअर करायची खूप मोठी संधी आहे आणि तुम्ही जर का या संधीचा फायदा घेतलाच आणि आतापासून थोडी थोडी सुरुवात केली जा तर याचा तुम्हाला 100% मित्रांनो फायदा होणार. मित्रांनो, हा जो व्यवसाय आहे ते आपल्या घरातल्या महिला मंडळ असतील किंवा आपले वडील असतील आरामात सांभाळू शकतात. समजा तुम्ही जॉब करत असाल, सकाळी वैरणी आणला, चारा आणला, सगळी कूट करून बकऱ्यांना घातला, कामावर गेला तरी चालतंय. तुम्ही शेती करताय, शेती बघत घरातील लोक बघू शकतात. असं काही नाही की तुम्हाला काम बंद करायला पाहिजे आणि व्यवसाय करायला पाहिजे. तुम्ही सुरुवातीला पार्ट टाइम करा, सुरुवातीला 5 बकरी घ्या आणि सुरुवात करा. आणि काय करा, ज्यावेळी तुम्ही सुरुवात करणार त्यावेळी साधारणतः 1 ते 2 डॉक्टर चांगले आपल्या कॉन्टॅक्टमध्ये पाहिजेत. कारण कसं असतंय, आपण सुरुवात करतो आणि पिल्ला आणल्यानंतर थोडं त्याला एक 8-10 दिवस सांभाळायला लागतं की ते आपल्याला समजत नाही की याला काय झालंय काय नाही. पण आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत माहिती देत राहणार की त्याला कुठल्या प्रकारचं औषध लागतं, काय द्यायला लागतं, ते आम्ही तुम्हाला सांगणार, 100% सांगणार. तर तुम्ही काय करा, सुरुवात 1-2 बकऱ्यापासून करा, 10 करा, 10चे 20 करा. ज्यावेळी तुम्ही लॉटमध्ये करणार 20-50 करणार त्यावेळी एका बकऱ्यामागे 1500 रुपये प्रॉफिट फिक्स असतो. तुम्ही 20 केला तर 30,000 रुपये महिन्याला इन्कम हो होणार म्हणजे होणार. फक्त सिस्टीम लावायची व्यवस्थित, थोडी घरातल्यांची पण साथ पाहिजे ज्यावेळी तुम्ही मोठा बिझनेस करणार आणि घरातल्यांना पण समजेल की बाबा माझं पोरगं काहीतरी वेगळं करतंय आणि खरोखर 4 पैसे ते मिळवायला लागले, हे तुम्ही घरातल्यांना दाखवून द्या आणि घरातल्यांना पण कळेल की पोरगं खरोखरच खऱ्या अर्थाने व्यवसाय चांगल्या प्रकारे करायला लागले. आणि ह्यात खरोखर लय मोठी संधी आहे, लय मोठा वाव आहे, तुम्ही करिअर करू शकताय. कुठल्याही मालकाचं बोलून घ्यायचं, ते हे कर ते कर, त्याच्यापेक्षा स्वतःचा बिझनेस केला की तुम्ही 100% सक्सेस होणार. तुम्हाला मी सांगतो की 10 बकऱ्यांच्या पाठीमागं ज्यावेळी तुम्ही सुरुवात करणार मित्रांनो, तर 10 बकरी तुम्ही खरेदी करायची म्हणला असा तर साधारणतः एक 10 बाय 10 शेड तुम्हाला बास होतो. 10 बाय 10च्या शेडमध्ये तुमची 10 बकरी आरामात बसतात. आणि बकऱ्यांना काय आहे की थोडं उन्हाची गरज असते. आता पावसाळा चालू असल्यामुळे उन्हाची काही गरज नाही, पण ज्यावेळी तुम्ही 10 बाय 10 शेड सोडून साधारणतः एक 5-6 फूट एक्स्ट्रा जागा तुम्ही साईडला असावी, जेणेकरून बकरी त्यात उन्हात आरामात राहू शकते. आम्ही थोडं सिस्टीम केली आहे उन्हासाठी, तुम्हाला फोटोमध्ये आम्ही दाखवू शकतोय की कमी पैशात कमी खर्चात आम्ही शेडचं जे नियोजन केलंय ते व्हिडिओ तुम्हाला दाखवलंय. आणि उन्हासाठी जी जुगाड केला आहे मी, थोडं लोखंडी पायपा वगैरे गोळा करून, त्यासाठी पण थोडं फोटो तुम्ही आहेत ते तुम्ही फोटो बघून घ्या. तर मित्रांनो काय आहे, तुम्ही मार्केटमध्ये जाणार, गेल्यानंतर बकरी कुठली निवडायची आणि ती कुठल्या जातीची पाहिजे हे तुम्हाला मी परफेक्ट सांगतो आणि त्या हिशोबाने तुम्ही बकरी खरेदी करा. मित्रांनो काय आहे की आता मार्केटमध्ये मटणाचा जो रेट आहे आमच्याकडे 650 रुपये किलो आहे. प्रत्येकाचा रेट वेगवेगळा असतो. कोल्हापूरमध्ये 750 रुपये किलो आहे, परत आमच्या आउटसाईडला कुठं 700 आहे, कुठं 800 आहे काय. तर हा रेट तुम्ही पहिल्यापासून बघत आला असेल, वर्षाने काठी वाढतो. आज 750 आहे ना, 850, 950, 1000, 1500 पर्यंत जाणार, पण कमी होणार नाही. आपल्याला फक्त काय करायचं आहे, मार्केटमधून चांगली पिल्ली विकत घ्यायची, त्यांचं वजन वाढवायचं, महिन्याला 6 किलो वजन वाढवायचं. 6 किलो वजन वाढवलं की साधारणतः 350 रुपये मटणाचा जिवंत बकऱ्याचा रेट चालू आहे. आम्ही 350 विकतोय. आज काही मित्र माझे आहेत 400 रुपये विकतात. जसं त्यांच्याकडे बकऱ्यांचं म्हणजे बकरी जशी अवेलेबल आहेत त्या हिशोबाने ती बकरी रेट विकत असतात. आता आमच्याकडे कसं बकरी पालन बऱ्यापैकी भरपूर मित्रांचं आमच्या आहे, त्यामुळे आम्ही थोडंसं कमी जास्त करून रेट विकत असतो. तुम्ही 350 पकडा, 400 राहू दे, 350 6 किलोचं पैसे साधारणतः एक 2200-2300 रुपये त्या 2400 रुपयाच्या आसपास काहीतरी अमाऊंट होईल. तर तुम्ही 2400 रुपये पकडला असा तर त्यातलं तुम्ही एक 500 रुपये खर्च वजा करा त्या बकऱ्याला. त्यामध्ये तुमचं खुराक येणार, तुम्ही थोडी वाळकी वैरण घालणार, एक थोडं वजा, थोडं दवा पाणी असणार, एक 500-600 रुपये तुम्ही वजा करा. मी काय म्हणतोय, तुम्ही 2500 का एका बकऱ्यामागं वजनाच्या हिशोबाने काढला असा तर 1000 रुपये खर्च केला, 1500 रुपये मिळाले तरी बास झाला आपल्याला. 1500 रुपये एका बकऱ्यामध्ये तुम्ही फिक्स केलं असा की 10 बकऱ्यांचं 15,000 रुपये तुमचं हे कुठं जात नाहीत. तर तुम्हाला मी सांगतो, तुम्ही शेडचं सेटअप लावून घेतला, बकरी खरेदी करताना कशी करायची? तुम्ही मार्केटला गेला असा, आज मार्केटमध्ये माडग्या जातीची बकरी चांगल्या साईजची मिळतात, त्यांचं वजन चांगल्या प्रकारे वाढत असते. परत जवारीमध्ये जी बकरी आहेत म्हणजे ती थोडी तुम्हाला फोटो मी दाखवत जातो, त्या हिशोबाने तुम्ही बकरी खरेदी करा. ती बकरी पूर्ण ब्लॅक असतात आणि हाडाला बकरी मजबूत असतात काय, तर त्या बकऱ्यांचं पण वजन चांगलं वाढतं, बरोबर. तर तुम्हाला बकरी जी निवडायची तर काय करा, तुम्ही काळ्या कलरमध्ये जरा बकरी निवडायला जास्त डिमांड द्या, कारण काळ्या कलरची जी बकरी असतात त्यांना तुमच्या जत्रेला आणि यात्रेला जास्त डिमांड असतं आणि मार्केट रेटपेक्षा 1000 रुपये दर जास्त मिळतो काळ्या बकऱ्याला. काळी बकरी तुम्ही 100% निवडायचा प्रयत्न करा. साधारण 10 बकरी घ्यायची असतील तर 5 बकरी पांढरी आणि 5 बकरी काळी घ्या, म्हणजे तुमचं नियोजन बरोबर लागून जाईल, दोन्ही बकरी परफेक्ट खपतील. तर तुम्हाला सांगतो बकरी घेताना कसं घ्यायचं. तुम्ही पिल्लू घेताना 5,000, 6,000, 7,000 ह्या रुपयाचं पिल्लू घ्यायचं नाही, कारण ते 7,000 रुपयाला जे पिल्लं मिळतं, 6,000 रुपयाला जे पिल्लं मिळतं ते आईपासून फक्त महिनाभर लांब केलेलं पिल्लं असते, त्याला दुधाची सवय असते आणि आपण घरी पिल्लं आणले की त्याला त्या बकऱ्यांना दूध पाजू शकत नाही काय. त्यामुळे काय करायचं, दूध सुटलेलं बकरं साधारणतः 3, 3.5, 4 महिन्याच्या वरचं पिल्लं, ज्याचं वजन साधारणतः 25 किलोच्या वरती पाहिजे, 25, 26 किलो, 27 किलो पर्यंत जिवंत वजन त्या पिल्ल्याचं पाहिजे. 22 किलो असेल, 24 किलो असेल तरी चालते, पण 20 किलोच्या आतलं जिवंत पिल्लं तुम्ही घेऊ नका. पिल्लं घेताना 8,000 ते 9,000 रुपयाच्या 10,000 पर्यंत, 11,000 पर्यंत पिल्लं घ्या, पण पिल्लं थोडं जुन बघून घ्या. साधारणतः सांगायची भाषा झाली तर सुटलेली असत्या बकऱ्याची, लोकर बाहेर पडलेली असत्या, ते बकरे घ्या. पहिली गोष्ट झाली. दुसरं गोष्ट काय आहे की पिल्लं पूर्ण फ्रेश पाहिजे, त्याच्या नाकामधून कुठलंही बारीक पाणी मारते किंवा स्राव मारतोय, तिचं शिपूट वरती करून बघायची, जेणेकरून याला पातळ संडास वगैरे काय लागलेलं काय काय ते आपल्याला समजून जाते. त्याच्या पाठीमागे घाण लागलेली असत्या, ते घाण पडल्यानंतर आपल्याला कळतं की बाबा ह्याला पातळ संडास लागले का नाही. दुसरी गोष्ट आली. तिसरी गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो की पिल्लं हाडाला मोठं पाहिजे. बारीक पाय आहेत, हाडाला बारीक आहे, पिल्लं घ्यायचं नाही, कारण त्या पिल्ल्याचं वजन महिन्याला 5 ते 6 किलो वाढत नाही. आम्ही करून बघितलंय. पिल्लं हे हाडाला रुंद पाहिजे. त्याच्या पाठीमागं ज्यावेळी आपण कनाड्यावरती हात टाकतो त्यावेळी आपल्या 1 इंच पेक्षा थोडा जास्त त्याला कनाडा रुंद पाहिजे. त्या हिशोबाने तुम्ही पिल्लं खरेदी करा. आणि पिल्लं थोडं लांबीला आणि उंचीला चांगलं बेस्ट पाहिजे, तर ते पिल्ल्याचं वजन चांगल्या प्रकारे वाढतं. आज माळग्या जातीची जी बकरी आहेत, खरोखर आम्ही 8-8 7-7 किलोपर्यंत सुद्धा त्या बकऱ्यांची वजन परफेक्ट वाढवल्यात. तुम्ही पण त्या पटीत त्या बकऱ्यांची वजन वाढवू शकताय. ज्यावेळी तुम्ही पिल्ली निवडणार तर पहिला रेफरन्स आहे, म्हणजे जे पहिलं पिल्ली घेताना कुठली घ्यावीत, तर तुमच्या भागात जी जात पैदास होती, साधारणतः आज आटपाडीची लोक काही बकरी पालन करत असतील तर त्यांनी आटपाडीच्या भागातली बकरी घ्या. तुम्ही कोल्हापुरातली लोक जी बकरी पालन करणार असतील तर त्यांनी कोल्हापूरच्या जवळपास जे आपले मेंढपाळ लोक आहेत त्यांच्यापासून त्यांच्या बशी जी जन्माला आलेली पिल्ले आहेत ती निवडा. म्हणजे एक 50% प्रयत्न करून बघा, मिळाले तर खरोखर बेस्ट आहे. कारण ती पिल्ली कसं आहे, आपल्या वातावरणात एकदम सोप्या पद्धतीने सेट होऊन जातात. त्यांना जास्त सेट करायला तुम्हाला त्रास होणार नाही आणि सेट करायला पण काय अवघड नाही. फक्त काय आहे, एक 2-3 दिवस थोडंसं त्यांच्यावर लक्ष दिलं, थोडं उन्हाची काळजी चांगली घेतली, त्यांना पाणी स्वच्छ दिलं, काय थोडं गुळ पाणी दिलं, त्या पाण्यात थोडा गुळ उकळून टाकला तरी ती पिल्ली चांगलं पाणी पिऊन सेट होऊन जाते. त्यानंतर तुम्ही 10 पिल्ल्याची खरेदी तुम्हाला मी सांगितली कशा प्रकारे करायची. ती पिल्ली घरात आणल्यानंतर तुम्हाला मी सांगतो, आणलेल्या दिवसा ज्या दिवशी तुम्ही आणणार त्या दिवशी पिल्ल्या उतरल्या गाडीतून उतरल्यानंतर त्यांना काय करायचं की त्यांना थोडा ट्रेस येऊ नये म्हणून मेनोलेक्स प्लस जी मेडिकलमध्ये गोळी मिळते, काय साधारणतः 25 किलो वजनाला एक अर्धी गोळी जी असत्या, तेव्हा एक काम करा, 10 पिल्ल्या मागं 2 गोळ्या पाण्यात टाका. 10 बकऱ्यांच्या मागं 2 गोळ्या पाण्यात टाकायच्या आणि प्रत्येक पिल्ल्याला 10-10 ml इंजेक्शनच्या सिरिंजनं ते औषध पाजा. त्यामुळे काय होतंय की त्या बकऱ्याला काही कणकण असेल, काय त्याचे पाय वगैरे दुखत असतील किंवा ट्रेस असेल, तो ट्रेस पूर्ण निघून जातो. सकाळ संध्याकाळ 2 टाइम जरी पाजलं जा तरी बेस्ट आहे. काय जास्त खर्च करायची गरज नाही. 2 गोळ्या साधारणतः तुम्हाला एक 25-30 रुपये मिळून जातील. आणल्या दिवशी पाजा, पिल्लं एकदम ओके टणटणीत होते. ते आणल्यानंतर पिल्ल्याला पाणी तुम्ही दाखवणार, घरात पिल्ली जे आणणार तुम्ही 10, तर त्याला पूर्ण फ्रेश थोडं गरम करून पाणी, त्या थोडा गुळ पाणी टाकून जर का पाणी बकऱ्याला दाखवलं जा तर खरोखर ते खूप चांगलं आहे. अशा प्रकारे तुम्ही त्या पिल्ल्यांना पाणी दाखवू शकताय. तर पिल्ले आणल्यानंतर 2 दिवस आणि तुमच्याकडे जर का वाळकी चारा असेल तर खरोखर एक नंबर बेस्ट आहे. त्यामध्ये तुम्ही वाळक्यामध्ये तुमचं तुरीचं भुसकाट पाहिजे, हरभऱ्याची जी कुट्टी मिळते, हरभरा काढल्यानंतर जे फुलपाट असतात ते चालते. तुमची तुम्हाला मी सांगतो शाळूची कुट्टी असेल एक नंबर बेस्ट आहे. आणि कुठलीही वाळकी वैरण तुमच्याकडे जी अवेलेबल आहे ती वाळकी वैरण सुरुवातीला 3-4 दिवस तुम्ही त्यांना द्या. वल्ली वैरण पण तेवढीच द्या आणि वाळकी वैरण पण तेवढीच द्या. आणि कसं असतंय, आपण पिल्ली जी मोठी निवडणार आहे म्हणजे 25 किलोच्या वरती, ती पिल्ली काय आहे, चारा कुठलाही घाला हो, चारा आरामात खात्यात. लहान पिल्लांना कसं असते, जे म्हणजे 20 किलोच्या आतले आहेत त्यांना थोडं ढाळं लागतात, म्हणजे सुबाबीचे ढाळा असतील, तत्तूचे ढाळा असतील. आणि कसं आहे, त्या डाळं आता आपल्याला अवेलेबल नसतात, कारण भरपूर लोक समाजात बकरी पाळतात, शेळी पाळतात, ढाळं काढायला आपल्याला वेळ मिळत नाही काय, तर आपण त्यांना तुमचं गाजरी गावात असेल कुठलाही चारा आरामात त्यांना देतोय आणि देऊ शकतोय. त्यामुळे मोठी बकरी निवडायची. आणि मोठी बकरी कसं आहे, त्यांची चारा खायचं कॅपॅसिटी भरपूर असते, मोठी असते, त्यामुळे जेवढं चारा खाते त्यामुळे त्याचं वजन पण त्या पद्धतीने वाढत असते. तर हा विषय झाला. मित्रांनो, पिल्ले आणल्यानंतर 1-2 दिवसानं त्यांना काय करा, जनताला औषध घालून घ्या. साधारण एक 25 किलो बकऱ्याचं जिवंत वजन असेल तर 5 ml तुम्ही बँडाकाइन प्लस किंवा अल्बुमार ही लिक्विड खरोखर चांगले आहेत. आणि यांचं काय आहे, थोडं जास्त झालं, समजा 5 मिली ठिकाणी 7 मिली झालं किंवा 8 मिली झालं तरी बकऱ्याला साईड इफेक्ट होत नाही. त्यामुळे काय हे औषध वापरा, कारण आम्ही गेली 17-18 वर्ष झाली हीच औषध वापरतोय आणि आम्हाला जनताचं औषध जास्त झाल्यामुळे कुठलं बकरं दगवलंय किंवा त्याला पातळ संडास लागलंय त्यातला काही प्रॉब्लेम आम्हाला आलेला नाही. त्यामुळे ही औषधं खरोखर वापरा, मार्केटमध्ये भरपूर आहेत, तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि वापरू शकताय कुठली पण. पण बकरे आणल्यानंतर बरोबर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी तुम्ही त्यांना जनताला औषधे 100% घाला, कारण एकदा जनताला औषध घातलं त्यांच्या पोटातलं जे बारीक कीड आहे किंवा बाकीची जी घाण आहे ती पडून जाते आणि ती पडून गेल्यामुळे काय आहे, त्यांना चांगला पिकअप मिळतोय. आणि तिसऱ्या दिवशी नंतर जनताला औषध जंत निर्मूलन झाल्यानंतर तुम्ही त्यांना लिव्हर टॉनिक चालू करा. लिव्हर टॉनिक आणि कॅल्शियम खरोखर खूप महत्वाचं आहे. लिव्हर टॉनिक काय करायचं, बकरे आणल्यानंतर दुसऱ्या दिवशी पण चालू केला तरी चालतंय किंवा जनताला औषध घालून चौथ्या दिवशी चालू केला तरी चालतंय. पण एकदा चालू केलं की कंटिन्यू 15 दिवस बकऱ्याचं लिव्हर टॉनिक आणि कॅल्शियम अजिबात बंद करायचं नाही, कारण खरोखर चांगला रिझल्ट आणि बकरी एकदम स्ट्रॉंग होत्यात. कारण कसं असतं, पहिलं 15 दिवस सेट होण्यासाठी लिव्हर टॉनिक लय महत्वाचं आहे. तुम्ही ब्रोटॉन वापरा, हिप्पावेज वापरा, अजून मार्केटमध्ये चांगले चांगले टॉनिक मिळतात, पण ब्रोटॉन सारखा रिझल्ट तुम्हाला कुठंच मिळणार नाही. आणि ब्रोटॉनमुळे काय, मी आजपर्यंत तरी तेच वापरतोय, ब्रोटॉन किंवा हिप्पावेज, मानकांचं हिप्पावेज येतं ते वापरतोय. तर तुम्ही हे टॉनिक कंटिन्यू बकऱ्यांना चालू ठेवा. मित्रांनो, तुम्हाला अशीच मी पूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून दुसरे तुम्हाला देणार आहे. काय एका व्हिडिओमध्ये मी सगळं सांगू शकत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होणार. त्यासाठी तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. आणि मित्रांनो, किल्लीचं जे बटन दिसतंय नोटिफिकेशनचं ते पण ऑन करा, म्हणजे मी लगेच 4 दिवसात तुमच्यासाठी दुसरा व्हिडिओ टाकतो. आणि त्या व्हिडिओमध्ये जे शेड्यूल आहे पूर्ण, म्हणजे बकरी जनताला औषध दिल्यानंतर टॉनिक आपण चालू करणार, त्यानंतर त्यांचे वजन वाढ, त्यांना खुराक कुठला द्यायचा, त्यांची कातरणी कधी करायची, चाऱ्यामध्ये काय काय वापरायचं आणि त्यांची महत्वाची म्हणजे विक्री कुठं करायची आणि कशी करायची आणि किती महिन्यानं करायची, हे सगळी माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगतो. आणि माझी खरोखर इच्छा आहे की आपले जे तरुण मित्र आहेत, आपल्या महाराष्ट्रातले असतील, ऑल आपल्या इंडियातले असतील. आज लोक आपली नोकरी नाहीत म्हणून तरुण आत्महत्या करतात, कुणाची लग्न होत नाहीत काय, तर हे मला कुठेतरी थांबवायचं आहे. मी काय समाजसेवक नाही काय, मला कुठेतरी वाटते की मी जे करतोय ते माझ्या मित्रांनी पण करावं, माझ्या सगळ्या भारतातील लोकांनी, महाराष्ट्रातील लोकांनी करावं, म्हणून मी थोडासा प्रयत्न करतोय तुमच्यापर्यंत सगळ्यांच्यापर्यंत पोहोचायसाठी काय, तर तुम्ही मला थोडी साथ द्या. 100% मी तुम्हाला यात यशस्वी करायचा मार्ग दाखवणार आणि तुम्हाला यशस्वी यात मित्रांनो करून घेणार. कारण मी गेली 17 ते 18 वर्षे हा व्यवसाय पूर्ण मन लावून करतोय. माझं कसं असतं, मी पावसाळा चालू झाला की थोडी ते कटिंगची बकरी थोडी थांबवतो, कारण आमच्याकडे पावसाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे थोडं कटिंगची बकरी थांबवतो. तुम्ही पण करू शकताय. कटाळा आला, बकरी विकायची, एक बॅच काढायची, थांबला, 2 महिने थांबला, काय प्रॉब्लेम नाही, निवांत करू शकताय. आणि लोकांना समज आहे मित्रांनो, मी तोंडा बोलतो की बकरी पाळली ह्याला कोण पोरगी देणार, हे करतोय काय नाही. मित्रांनो, मी बकरी पाळतोय, माझं बकरी पालन करून माझं लग्न झालंय, मला 2 मुलं आहेत. मी साधारणतः त्या लग्न होऊन माझं 5 वर्ष झाले मित्रांनो, तर 5 वर्ष साधारणतः 8 ते 10 लाख रुपयाची मी उलाढाल केली आहे फक्त बकऱ्यांच्या जीवावर. मला नोकरी आहे, पगार मी तुम्हाला सांगू शकत नाही किती पगार आहे एवढा, म्हणजे येणं जाणं रोजचं 100 रुपये आणि त्यातनं मॅनेज करणं, थोडं घर चालवणार, म्हणजे मुलांना खर्च चालवणं एवढंच पगार आहे. पण बकऱ्यांचे जे पैसे मिळतात ते माझ्यासाठी खरोखर खूप मोठी रक्कम मिळते आणि त्या रकमेपासून मी नवीन नवीन गोष्टी ज्या काही खरेदी करायच्या असतील किंवा काहीतरी वेगळं अजून करायचं असेल तर मी ते मोठे जे पैसे येतात ते पैशाचे मी करत असतो. तुम्ही पण असंच प्रयत्न करा, मी तुम्हाला शेवटपर्यंत कायम साथ देणार. तुम्ही फक्त आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बाकीची माहिती तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला शेवटपर्यंत सगळी दाखवतो. धन्यवाद मित्रांनो.